निर्यातबंदी उठवल्यानंतरही कांद्याचा वांदा सुरूच आहे. जवळपास 400हून अधिक कांद्याचे कंटेनर जेएनपीटी मध्ये अडकलेले आहेत. जेएनपीटी आणि कस्टमची वेबसाईट अपडेट न झाल्यामुळे गोंधळ उडाला आहे. निर्यातबंदी उठवल्यानंतरही कांद्याचा वांदा सुरूच आहे. जवळपास 400हून अधिक कांद्याचे कंटेनर हे मुंबईच्या जेएनपीटी मध्ये अडकले आहेत. निर्यातबंदी उठवल्यानंतरही कांद्याचा वांदा सुरूच आहे. अधिसूचनेमध्ये स्पष्टता नसल्याने वेबसाईट अपडेट व्हायला उशीर झालाय. नाशिकच्या जानोरीतील 150 ते 175 कंटेनर जेएनपीटी बाहेर असल्याचा अंदाज वर्तवला जातो. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. किरण, आता कांद्याची निर्यात बंदी ही उठवल्यानंतर आता तरी सुद्धा कांद्याचे कंटेनर हे जेएनपीटी या ठिकाणी आहे, काय अधिकची माहिती?
खरं तर कांद्याचं आवक कमी झाल्यानंतर कांद्याचे दर हे मोठ्या प्रमाणात वाढलेले होते आणि त्यानंतर कांदा निर्यात बंदी करण्याचा निर्णय केंद्राने घेतलेला होता आणि या संपूर्ण निर्णयानंतर विशेष करून नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हे रोष व्यक्त केलेला होता. पण या सगळ्या या निवडणुकीच्या धामधुमीत किंवा निवडणुकीच्या तोंडावरती केंद्र सरकारने कांद्यावरती लागू केलेली निर्यात बंदी जी आहे ती उठवली आणि या सगळ्या निर्णयानंतर कांदा उत्पादकांनी आनंद सुद्धा व्यक्त केलेला होता. पण हे निर्यात बंदी जे उठून देखील अद्याप कांदा निर्यात होत नाही अशा पद्धतीची माहिती मिळत आहे आणि अनेक कंटेनर जे कांद्याचे कंटेनर निर्यातीसाठी नाशिकमधून किंवा इतर भागातून गेलेले होते ते मुंबईच्या जेएनपीटी मध्ये अडकलेले आहेत. कारण कांदा निर्यात बंदी उठवताना जे नोटिफिकेशन केंद्र सरकारकडनं काढण्यात आलेला होता त्या नोटिफिकेशन मध्ये काही क्लिअर जे कंडिशन्स असतात ते कंडिशन क्लिअर नाही आहेत अशा पद्धतीची माहिती व्यापाऱ्यांनी दिलेली आहे आणि त्यामुळे हे नोटिफिकेशन मध्ये नॉर्म्स आणि कंडिशन हे जे वेबसाईट आहे त्या वेबसाईट वरती सुद्धा अद्याप अपलोड झालेलं नाहीये आणि त्यामुळे या संपूर्ण निर्याती संदर्भात अद्याप स्पष्टता आलेली नाहीये आणि त्यामुळे जे नाशिकमधून आणि इतर भागातून कंटेनर हे निर्यातीसाठी गेलेले आहेत ते जेएनपीटी बंधाऱ्यावरती अडकल्याचं आपल्याला माहिती मिळतोय आणि आज किंवा उद्या या संपूर्ण गोष्टीची क्लिअर होईल आणि स्पष्टता होईल आणि त्यानंतर हे सगळे कंटेनर खरं तर ज्या ठिकाणी निर्यातीसाठी पाठवण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी जाईल अशा पद्धतीची माहिती व्यापाऱ्यांनी दिलेली आहे. पण या सगळ्या या प्रॉब्लेम्समुळे जेएनपीटी वरती मोठ्या प्रमाणात कांद्याचे कंटेनर एकूणच अडकल्याचं आपल्याला आता माहिती मिळत आहे.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या ठिकाणी आपण पाहतोय की कांद्याचे कंटेनर हे जेएनपीटी मध्ये अडकलेले आहेत.